भीम टायगर सेनेकडून भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त शूरवीरांना मानवंदना रॅली व प्रबोधन व गीत गायन दोनशे सात वा भीमा कोरेगाव शौर्य दिननिमित्त भीम टायगर सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात भव्य मानवंदना रॅलीसह प्रबोधन व गीत गायण्याच्या कार्यक्रमाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे भीमा शौर्य दिनानिमित्त भीम टायगर सेना पुसद तालुका व शहरच्या वतीने आयोजित एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भव्य मानवंदना रॅलीची सुरुवात त्रिशरण पंचशील घेऊन करण्यात येईल सदर रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मार्गक्रमण करीत नेताजी सुभाषचंद्र बोस चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये रॅलीचा समारोप होईल तर द्वितीय सत्रामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते दहा वाजेपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुसद येथे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ख्यातनाम भीम शाहीर युवा गायक व टीव्ही स्टार यांचा संगीतमय प्रबोधन गीत गायनाचा बहारदार कार्यक्रम संपन्न होणार आहे भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब शेळके यांच्या अध्यक्षतेखाली मा अनमोल मार्गदर्शनात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे या कार्यक्रमाच्या उद्घाटक म्हणून वाडवे हॉस्पिटलचे संचालक तथा एम एस सर्जन डॉक्टर राजेश वाडवे तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक हे उपस्थित राहणार आहेत स्वागताध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर सुनील खाडे प्रमुख उपस्थिती अॅडव्होकेट माजी आमदार भाऊ नाईक पुसद अर्बन बँकेचे शरदभाऊ मैंद जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष भाऊ नाईक नगरपालिकेचे माजी गटनेते डॉक्टर मोहम्मद नदीम साहेब ऑल इंडिया बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख डेअरी अँड टेक्नॉलॉजी कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर प्रशांत वास्निक भीम टायगर सेनेचे विदर्भ अध्यक्ष विनोद फुलवाळे वीज वितरण कंपनीचे अभियंता कपिल वासनिक महाकॉस्ट्राईब संघटनाचे उपाध्यक्ष शीतल कुमार वानखेडे माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे संजीवनी हॉस्पिटलचे संचालक शिवाजीराव भुरके वंचित बहुजन आघाडी पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे माजी पोलीस अधिकारी आनंद भगत कृषी सहाय्यक मनोज कांबळे व संदीप कांबळे तसेच धमक क्रांती प्रज्ञापर्वत दोन हजार चोवीस चे सर्व पदाधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत त्यासोबतच सार्वजनिक बांधकामचे उपविभागीय अभियंता प्रकाश झळके आदिवासी समाजभूषण मारुती भस्मे सामाजिक कार्यकर्ते दिलीप दिलीप खैवे करण डेंगळे किशोर मुजमुले प्राध्यापक सुधीर गोटे बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे तसेच लपू कांबळे सुखदेव भगत अश्विनीताई पुनवटकर प्राध्यापक विलास भवरे पोलीस उपनिरीक्षक गजानन गजभारे गटविकास अधिकारी संजय राठोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतीगृहाचे गृहपाल विजय बहादुरे डॉक्टर शशिकांत इंगोले शासकीय ठेकेदार नारायण ठोके श्रीरामपूरचे सरपंच आशिष काळभांडे बी आर सी विभागाच्या सुशिला आवटे सज्जन मातोश्री कृषी केंद्राचे संचालक जगदीश सावळे नागेश कॉम्प्युटरचे संचालक मिलिंद हट्टीकर युवा जिल्हाध्यक्ष विजय धुळे बाबाराव उबाळे उबा प्रमुख करण भरणे माजी जिल्हा परिषद सदस्य देवेंद्र खडसे दारव्याचे तालुका अध्यक्ष नागसेन मनोहर कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष श्याम बनसोड दारवा संपर्क प्रमुख अक्षय उईके उमरखेड तालुका अध्यक्ष सिद्धार्थ दिवेकर चिखली कॅम्पचे सरपंच अशोक चव्हाण कवी गायक प्रवीण राजहंस बाळासाहेब कांबळे गजानन हिंगमिर कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट आरिफ अहमद ॲडव्होकेट अर्जुन राठोड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाचे सूत्र प्राध्यापक जनार्दन गजभिये आर पी गवई आणि उपस्थितांचे आभार भीम टायगर सेनेचे जिल्हा महासचिव बळवंत मनवर हे भूमिका पार पाडणार आहे अशी माहिती रेस्ट हाऊस पुसत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली आहे तसेच या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे यांनी पत्रकार परिषदेद्वारा केले आहे या पत्रकार परिषदेला कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेणारे भीम टायगर सेनेचे जिल्हा अध्यक्ष गीता कांबळे भीम टायगर सेनेचे जिल्हा सचिव अण्णा दोडके प्रभाकर खंदारे शहराध्यक्ष शहर उपाध्यक्ष गौतम खडसे संपर्क प्रमुख दीपक गायकवाड तालुका मीडिया प्रभारी राजकुमार पठाडे शहर सचिव राजू पठाडे भीम टायगर सेना अँब्युलन्स सेवा अध्यक्ष विनोद जाधव सदस्य मधुकर ठोके राहुल धुळजुळे शहर मीडिया प्रमुख राहुल झिंजारे सदस्य किरण खंदारे सदस्य संजय शेळके तालुका प्रसिद्धी प्रमुख रविकांत सिंगणकर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संतोष गायकवाड सदस्य नारायण दोडके सदस्य जनार्दन झोडके विष्णू सरकटे डॉन कांबळे आदी उपस्थित होते जय भीम मी किशोरदादा कांबळे जिल्हा अध्यक्ष से, भीम सेना मित्र आज भीमा शौर्य दिनाला दोनशे सात दिवस दोनशे सात वर्षे पूर्ण होत आहेत आणि स्वेदनाचाच महाउत्सव हा सुद्धा होत आहे आणि त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे उसद तालुक्यातने शहर आणि तालुक्याच्या वतीने आपण भीमा गोरेगाव शौर्य दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करतो आणि या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित समाजबांधव राहतात आणि याही समोर मी सर्वांना सांगू इच्छितो की सर्वांनी जास्तीत जास्ती संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचं शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमाची रूपरेषा अशी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तीन बसता अकरा वाजता आपण मोठ्या आनंदातून रॅली काढणार आहोत त्या रॅलीचा मार्ग म्हणजे असा हिंबुतोळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तिथून सुभाष चौक आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी आपण त्या रॅलीची सांगता करणार आहोत आणि कार्यक्रम जे दुसऱ्या सत्र सत्रातला म्हणजे गायनाचा आणि प्रबोधनाचा ते म्हणजे संविधान मनवरे ख्यातनाम गायक सुप्रसिद्ध टी व्ही स्टार असे या गायकाचा आणि प्रवनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती दर्शवावी ही विनंती करतो जय भीम